एकंदरीत मराठी पुस्तक किंवा एकंदरीत पुस्तकं यांचं व्यावसायिकरित्या यशस्वी व्हायला हवे की नको, याच्याबद्दल तुझं काय मत आहे?
100% यशस्वी तर झालंच पाहिजे. म्हणजे माझं तर असं स्वप्न आहे की जशी कोलगेटची जाहिरात दिसते तशी पहिले मी म्हणेन पुस्तकांची तरी जाहिरात दिसू दे, मग मराठी वगैरे. पण कोलगेटची इतका जर आपल्यावर हॅमर होतं ते प्रॉडक्ट, तर हे पुस्तक सारखं इतकं महत्त्वाचं, आपल्याला अनेक गोष्टी देणारं, आपल्याला समृद्ध करणारं वगैरे वगैरे आपण सगळं म्हणतो, तर तेवढं त्याचं पहिले हॅमरिंग तर होऊ दे, तर मग आपण खऱ्या अर्थानं समजू की अरे हां, हे हॅमरिंग झालं आहे तरी लोकांना वाचायचं नाही आहे. वाचायचं नाही आहे असं मला वाटत नाही, लोकांना वाचायचं असतं. मुद्दा आहे की आपण तिथे पोचतोय का नाही. म्हणजे मराठीच्या बाबत तर हा अगदीच मुद्दा आहे. 8 कोटी आपली लोकसंख्या आहे. <clears throat> अगदी आपलं बेस्टसेलर पुस्तक म्हटलं तरी ते किती असतं, म्हणजे 20,000, 25,000, 50,000
आता सध्या देवा झिंजाड सरांचं एक भाकर तीन चुली जे चालतंय त्याचं 20 आवृत्त्या वगैरे झाल्या, म्हणजे साधारण 20,000
कॉपीज गेलेले आहेत. चांगलं आहे, म्हणजे त्यांचा अभिनंदन. पण आकडा जर म्हणजे रेशो बघितला तर तो कमी आहे, म्हणजे आणखीन आहे शक्यता, म्हणजे असं शक्यता नाही अशातला भाग नाही, त्या फक्त एक्सप्लोअर केल्या पाहिजेत. म्हणून मला ते असं वाटतं की जसं कोलगेट सारखं काहीतरी होतं किंवा अशा कुठल्याही प्रोडक्टचं आपण म्हणूया की जे हॅमर केलं जातं, तसं पुस्तकांचं जास्तीत जास्त हॅमरिंग वेगवेगळ्या माध्यमातून झालं पाहिजे. मग त्याच्यासाठी डिजिटल माध्यमं असतील, आपलं पॉडकास्टसारखं माध्यम असेल, जे कुठली असतील ती पारंपरिक माध्यमं असतील, तिथून ते झालं पाहिजे. तर कदाचित बऱ्याचशा गोष्टी होऊ शकतात, किंवा <clears throat> अगदी तेवढं नाही पण काही बाबतीत तरी आणखीन जास्त पाहिजे, एवढं नाही.
हा, मला तरी पर्सनली असं वाटतं की लोकांना वाचायचं आहे, पण लेखक म्हणून किंवा प्रकाशक म्हणून आपणच लोक कुठेतरी कमी पडतोय.
ते थोडंसं कसं आहे, दुष्टचक्र आहे की क्षेत्र नाही म्हटलं तरी म्हणजे छोटं आहे, त्यामुळे मग त्याच्यात खूप जास्त काही करता येत नाही. म्हणजे मुळातच केक छोटा आहे, मग तो कोण कोण खाणार असा देतो. केकच वाढवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, मग सगळ्यांना आपापले हिस्से कमी जास्त घेता येऊ शकतात.
बरोबर.